Maharashtra माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
खोपोली नगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून अनेकांचा पक्षप्रवेशाची ओढ सुरूच. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व आणि कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत खोपोली नगरपालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी माजी नगराध्यक्ष आणि Shivsena नेते श्री सुनील पाटील आणि संपर्क प्रमुख Shivsena श्री हेमंत देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक 13/11/2024 रोजी रात्री 10 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान शिवतीर्थ पोसरी karjat येथे Shivsena पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी सौ सुनीता गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेस, श्री राम वाघुले नगरसेवक, श्री रतनभाई गायकवाड, नबीभाई शेख, रघु भरतशेठ वाघुले, संदीपजी गायकवाड, शफी सय्यद, केतन कमलाकर शहाणे, वैश्वानी समाज जिल्हा सेक्रेटरी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी Shivsena पक्षात प्रवेश केला. आणि या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी Raigad जिल्हाप्रमुख श्री संतोष शेठ भोईर, ज्येष्ठ नेते श्री उल्हासप्पा भुरके, विधानसभा संघटक श्री शिवराम बदे, खोपोली शहर प्रमुख श्री संदीप पाटील, नदीम खान आणि पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, खोपोली.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.